नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर खरीप पीक विमा जो 2024चा जो आहे तो 13,000 हेक्टर रुपये कोणत्या म्हणजे जिल्ह्यांना वाटपाला सुरुवात होणार आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर जर चॅनलवरती नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करू. जसं जिल्हानिहाय निधी वाटपाचा आढावा घेऊ आपण. तर नाशिक जिल्ह्यातील 3.5 लाख शेतकऱ्यांना 155 कोटी रुपये मिळणार आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील 2.31 लाख शेतकऱ्यांना 160 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. तर सोलापूर जिल्ह्यातील 1.82 लाख शेतकऱ्यांना 111 कोटी रुपये मिळणार आहेत. तर सातारा जिल्ह्यातील 40,406 शेतकऱ्यांना 6.74 कोटी रुपये, तर सांगली जिल्ह्यातील 98,362 शेतकऱ्यांसाठी 22 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तर मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील सर्वाधिक लाभार्थी असलेला जिल्हा ठरला. या जिल्ह्यातील 7.70 लाख शेतकऱ्यांना 241 कोटी रुपये मिळणार आहेत. जसं मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, जालना जिल्ह्यातील 3.70 लाख शेतकऱ्यांना 160 कोटींचा निधी भेटणार आहे. तर लातूर जिल्ह्यातील 2.19 लाख शेतकऱ्यांना 244 कोटी रुपयांचे वाटप होणार आहे. या व्यतिरिक्त कोल्हापूर जिल्ह्यात मात्र केवळ 228 शेतकऱ्यांना 13 लाख रुपयांचे वाटप होणार आहे. तर शेतकऱ्यांना पीक विमा मिळवण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टीची पूर्तता करणे आवश्यक आहे. जसं बघू शकता शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यातील 7.73 लाख शेतकऱ्यांना 246 कोटी रुपये म्हणजे किती 241 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. मग आता ते कधीपासून वाटपाला सुरुवात होणार हे पण बघण्यासारखं होईल. आणि पुढचं बघूया. जसं शेतकरी मित्रांनो, PM किसान वेबसाईटवर तुम्हाला लाभार्थी यादीमध्ये नाव तपासून पाहावे लागेल. त्यानंतर eKYC पूर्ण करावे लागेल, कारण की तुमचे eKYC झाले, कारण की PM किसानचे म्हणजे पीक विम्याचे पण DBT direct beneficiary ट्रान्सफरनेच पैसे पडणार आहेत. त्याच्यामुळे तुमचे PM किसानचे eKYC झालेले असेल तर तुम्हाला डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरने पैसे हे मिळणार आहेत. तुम्हाला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे पडणार आहेत. तर राज्य सरकारने या योजनेच्या अंमलबजावणीसाठी विशेष यंत्रणा उभी केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश देण्यात आले असून 25% पीक विमा हा 21 दिवसांच्या आत संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवण्यात येणार आहेत. म्हणजे जसं बघू शकता 21 दिवसांच्या आत राज्य सरकारने निर्देश दिलेत, पण पीक विमा कंपन्या काय करतात, मुद्दा म्हणून टाईम वेस्ट करतात. आणि कधीपासून आता हे पीक विमा कंपन्या एवढ्या एवढ्या जिल्ह्याला निधी मंजूर झाला कधीपासून सुरुवात करतात हे पण आपण बघूया. जसं शेतकरी मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन claim केलेले आहेत सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये, त्यांचे म्हणजे आता PMFBY वेबसाईटवर काय होणार आहे की त्यांचा आता claim कॅल्क्युलेटेड होणार आहे आणि त्यामध्ये आपले जे अमाऊंट आपल्याला मंजूर झालेले आहे ते अमाऊंट शो करणार आहे आणि ते आपल्याला अमाऊंट म्हणजे 15 ते 3 वार म्हणजे 3 आठवड्यामध्ये, 2 ते 3 आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या म्हणजे जे मंजूर म्हणजे लाभार्थी जे आहेत पीक विम्याचे त्यांच्या खात्यामध्ये पाठवले जाणार आहेत पैसे. म्हणजे ज्यांच्या 72 तासाच्या अगोदर पीक विमा claim केलेला आहे त्याच शेतकऱ्यांना हे पैसे भेटणार आहेत. कारण की 72 तासाच्या अगोदर तुम्ही claim केलेलं नसेल तर तुम्ही तुमचं ते फॉर्म रिजेक्ट केलेला जाईल आणि तुम्हाला पीक विमा भेटणार नाही. कारण की सरसकट मंजुरीचे आता काहीच म्हणजे तुर्तता दिसत नाही कुठेच. ज्यांची अधिसूचना धाराशिव, परभणी, नांदेड, बुलढाणाची अधिसूचना निघालेल्या होत्या, पण त्या शेतकऱ्यांच्या आणखीन देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्यात आलेले नाहीत, कारण त्यांना येईल pik vima, थोडा टाईम लागेल, फेब्रुवारीच्या एंडपासून येईल, नाही तर मार्चमध्ये तर फिक्सच फिक्स म्हणजे 100% तुम्हाला जे लोकलाइज्ड असतं आणि जे मिड टर्म असतो, लास्टचा जो pik vima असतो तो एकदाच म्हणजे 100% तुम्हाला मार्च महिन्यामध्ये मिळून जाईल. आणि हे जे मंजूर झालेले पैसे कधीपासून वाटपाला सुरुवात हे पण बघूया. उद्यापासून वाटपाला सुरुवात होणार आहे असे संकेत आहेत, तर बघूया कधीपासून वाटपाला सुरुवात आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.